नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक महत्वाची जाहिरात मी तुमच्यासाठी घेऊन आलोय महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी. या वर्षभरामध्ये सरळ सेवेतनं बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी बऱ्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे. बऱ्या प्रमाणात काही मुलं सिलेक्टेड आहेत, काही मुलं अजूनही 1-2 मार्कावर किंवा काही थोड्याफार स्कोरवर गेलेले आहेत. सो तुमच्यासाठी अजून एक महत्वाची बातमी आहे. थोड्याच दिवसामध्ये, कदाचित 2-3 आठवड्यात किंवा महिन्याभरामध्ये एक महत्वाची जाहिरात येणार आहे, जी जाहिरात तुम्हाला 10वीच्या बेसवर केंद्र सरकारमध्ये नोकरी मिळवून देणार आहे. आणि केंद्र सरकारची नोकरी जर बघितली तर ह्या नोकरीचे फायदे प्रचंड आहे. म्हणजे मेडिकल फॅसिलिटी तुमच्या आई वडिलांसहित तुमच्या फॅमिलीला पण असणार आहे. तुम्हाला क्वार्टर राहायला मिळतात. तिसरं महत्वाचं म्हणजे या नोकरीमध्ये विकेंड फक्त 5 दिवसांची जॉब करायचा आहे, 2 दिवस कंपल्सरी सुट्टी, सरकारी सुट्ट्या पण भरपूर असणार आहे. केंद्र सरकारचा जॉब आहे, केंद्र सरकारच्या डिपार्टमेंटला जॉब करायचा आहे, तुम्ही महाराष्ट्रात सुद्धा जॉब करू शकता. अशी महत्वाची जाहिरात लवकरच येणार आहे. आणि ह्या जाहिरातीसाठी जी पात्रतेचा निकष आहे एज्युकेशनमध्ये फक्त 10वी पाहिजे. 10वी नंतर तुमचा डिप्लोमा असेल, 12वी असेल, डिग्री असेल तरी पण चालणार आहे, पण मिनिमम 10वी तुमचं असणारा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. आता तुम्हाला माहिती प्रचंड प्रचंड अशी काय झाली आहे, सगळीकडे स्पर्धा आहे, सगळ्याच डिपार्टमेंटला मुलं फॉर्म भरताय. सो अजूनही तुम्हाला वाटत असेल की पुढच्या एक्झामचा अभ्यास करायचा आहे, पण तत्पूर्वी मला एखादी अशी छोटीशी पोस्ट पाहिजे की ज्या दृष्टीने मला अभ्यासाला वेळ मिळेल आणि माझे खर्च जे आहेत त्या खर्चाला मी ज्याला स्कॉलरशिप म्हणतो, स्कॉलरशिप पण मिळेल. असा हा मस्त कोर्स आहे. जर तुम्ही याच्यातच करिअर करणार असाल तर हा कोर्स असाही किंवा ही पोस्ट अशीही चांगली आहे. याचं प्रमोशन पण होतं, याचं डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट फक्त झालं तर तुमचं ट्रान्सफर होऊ शकते, पण ट्रान्सफर थोडी कमीच आहे. पण एकदा तुम्हाला जॉब मिळाला महाराष्ट्रात की महाराष्ट्रातच काम करायचं आहे, त्या डिपार्टमेंटलाच काम करायचं आहे, एखादा टॅक्स डिपार्टमेंट असेल तिथेच काम करायचं, कुठे जायचं नाही तुम्हाला. सो खूप चांगली संधी तुम्हाला, त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. बिफोर that काही क्वेश्चन तुमच्या मनात मी सांगतो. MTS post म्हणजे काय आणि त्याची पात्रता काय. आता MTS म्हणजे काय ते तुम्हाला समजून सांगतो. काय समजून घ्या, कामाचं स्वरूप काय असतं, म्हणजे काय काम असतं, तुम्हाला जेणेकरून समजेल की तुम्हाला किती वेळ मिळणार आहे. त्यानंतर कोणत्या डिपार्टमेंटसाठी तुम्हाला जागा असतात, म्हणजे नेमके डिपार्टमेंट कोणते महाराष्ट्रामधले किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट कोणते कोणते जिथे तुमचं इथे पोस्ट मिळू शकते. महाराष्ट्रातील विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का? डेफिनेटली भरू शकतात. याचं उत्तर तुम्हाला लगेच सांगितलं, 100% 10वी पास विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. पगार किती मिळतो ते पण तुम्हाला सॅलरी स्लिप विथ प्रूफ दाखवतो मी. आता बघूया वन बाय वन. MTS म्हणजे काय बरं? MTS चा फुल फॉर्म जर बघितला आपण तर मल्टीटास्किंग स्टाफ आहे. म्हणजे तुम्हाला जे गव्हर्नमेंट ऑफिसेस असतात तिथे जे अधिकारी असतात त्यांच्या हाताखाली, त्यांच्या अंडर तुम्हाला कामं करायची. त्यांची अंडर काम म्हणजे काय करायची, त्यातलं पहिलं काय ऍडमिनिस्ट्रेटिव्ह टास्क असतो तुम्हाला. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह टास्क म्हणजे काय, तुम्हाला फॉर एक्झाम्पल मॅनेजमेंट आहे किंवा एखादा रिपोर्ट बनवायचा आहे तर कम्प्युटरच काम तुम्हाला कम्प्युटर बसून ते ऍडमिनिस्ट्रेटिव्ह टास्क तुम्हाला बनवून द्यायची आहे. टेक्निकल टास्क पण असू शकते तुम्हाला किंवा सपोर्टिंग टास्क पण असू शकते. अशा पद्धतीचे ह्या टास्क असतात ज्याला आपण मल्टीटास्किंग स्टाफ म्हणतो. तुम्हाला त्या गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये ऑफिसरच्या अंडर ही कामं सगळी करायची. आता काय काय करायचं, तर कोणते सगळे गव्हर्नमेंट ऑफिसर्स, ऑफिसेस अँड डिपार्टमेंट असं तिथे तुम्हाला काम करायचं. मल्टी टास्क म्हणजे तुम्हाला आता असं म्हणणार तुम्हाला की कम्प्युटर यायलाच पाहिजे, थोडंफार माहिती असेल तरी चालतं. तिथे कंपल्सरी कम्प्युटर आलं पाहिजे, ते ट्रेनिंग तुम्हाला दिलं जातं, सगळं समजून सांगितलं जातं. इथला स्टाफ सुद्धा एकदम कोऑपरेटिव्ह असतो. बघा मी पुढे तुम्हाला वन बाय वन सांगतो. आता पात्रता काय, याच्यामध्ये दोन गोष्टी तुम्हाला मी सांगतो. पहिली पात्रता आहे एज लिमिटची. age limit जे आहे तुम्हाला, जसं की ही ऍड आहे 2022 ची ऍड आहे. जेव्हा ऍड देते ऍड मध्ये डेट टाकलं असतं, जसं की 1 जानेवारी 2022 ला त्यांनी एज काउंट केलं होतं. काउंट एज कसं आहे बघा, 18 ते 25 इयर, 18 ते 25 ज्यांचं वय आहे 18 पासून 25 पर्यंत असे कॅन्डिडेट इथे फॉर्म भरू शकतात. किंवा 18 ते 27 ज्यांचं इयर आहे, candidate born on not before, त्यांनी हे डिटेल्स टाकलंय. And few post of MTS, म्हणजे हे जे आहे हे हवालदार ह्या पोस्टसाठी किती दिले त्यांनी वय 18 ते 27. आता हे वय जे आहेत ना हे कशासाठी आहे, ओपन साठी, ओपन जनरल साठी आहे. 18 ते 25 लागतं. आणि हे 18 ते 25 कोणासाठी आहे, MTS आणि हवालदार इन सीबीएन. आता ही ऍड सीबीएन मधली होती म्हणून त्यांनी डिपार्टमेंट ऑफ रेव्हेन्यूच आहे, त्यांनी टाकले 18 ते 25, इथे 18 27 हवालदार in CBIC department of revenue मध्ये होतं. म्हणजे हवालदारसाठी 27 होतं, बाकी MTS सगळ्या पोस्टसाठी 18 ते 25 होतं. तुम्हाला माहिती आहे 2022 ला जी ऍड आली होती जवळपास यामध्ये 10,000 प्लस वॅकन्सी होत्या. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 1700-1800 पदांसाठीची जाहिरात आली होती, म्हणजे खूप मोठी जाहिरात. आता 2023 ला जाहिरात थोडी छोटी आली होती, थोडी कमी आली होती, साधारणतः पूर्ण ऑल ओव्हर जवळपास 1500-1600 1538 समथिंग आली होती आणि 360 ची हवालदारची होती. पण ह्या वर्षी कदाचित जागा मोठ्या संख्येने येऊ शकतात, कारण मागच्या वर्षी ऍड फार कमी आली होती, ह्या वर्षी शक्यता जास्त आहे. सो तयारीत राहा. आता जे कॅटेगरीचे विद्यार्थी, तुम्हाला माहिती आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटला जर गेला तुम्ही तर कॅटेगरी कोणत्या असतात, फक्त 3, SC, ST आणि OBC आणि ओपन. ओपन सोडून ह्या तीनच कॅटेगरी कन्सिडर केल्या जातात, प्लस त्यामध्ये EWS पण ऍड केले जाते, EWS पण असणार आहे. सो SC ST चे कॅन्डिडेट असतील त्यांना 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे, म्हणजे 25 पासून 8 वयाच्या 18 ते 30 वयापर्यंतचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आणि हवालदार या पदासाठी अजून 5 वर्ष पकडले तर 18 ते 32 वर्षापर्यंत त्यांना इथे रिलॅक्सेशन आहे. तेच तुम्ही OBC मध्ये जर असाल तर OBC साठी बघा 18 ते इथे 3 वर्ष रिलॅक्स, म्हणजे 18 ते 28 पर्यंत आहे आणि इथे 18 ते साधारणतः 27 30 पर्यंत तुम्हाला एज रिलॅक्सेशन आहे. जे PWD म्हणजेच काय, फिजिकल हँडिकॅप आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी 10 वर्षापर्यंत सूट आहे. बघा 10 वर्ष फिजिकल हँडिकॅप म्हणजे वयाच्या 35 वर्षापर्यंत जे फिजिकल हँडिकॅप विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थ्यांना सूट आहे. त्यानंतर ओबीसीचा जर असेल, ओपन साठी 10 आहे, ओबीसी असेल तर 13 वर्ष सूट आहे, म्हणजे 25 अधिक 13 38 वर्षापर्यंत सूट आहे. तुम्ही जर SC ST चे दिव्यांग असाल तर 15 वर्ष म्हणजे जवळपास 40 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. MTS साठी नीट लक्षात घ्या, तुम्ही जर क्वालिफाईड होत असाल तर जोमाने तयारी लागा. बरीच कॉम्पिटिशन महाराष्ट्रामध्ये कमी असते, बरेचसे विद्यार्थी फॉर्म भरतच नाहीये, सो नीट लक्षात घ्या. एक सर्व्हिसमॅन तुम्ही जर असाल तर 3 इयर तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळणार आहे. आता हे झालं age limit. यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एक क्वालिफिकेशन काय लागतं तुमचं, तुम्हाला फक्त मॅट्रिक्युलेशन लागतं. बघा मॅट्रिक्युलेशन एक्झामिनेशन म्हणजे तुमचा 10वी पास असणारा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. तुमची 10वी कशी झाली, कुठून झाली, काही घेणं नाही. 10वीचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट असेल तर तुम्ही फॉर्म 100% भरू शकता. आता पुढे जाऊया आपण, कामाचं स्वरूप काय असतं बघा. हा डेस्क जॉब आहे, म्हणजे तुम्हाला ऑफिसला जाऊन बसायचंय. जसं की तुम्ही बँकेत गेला असेल, बँकेत बघा, बँकेत डिपार्टमेंट असतं, मध्ये बोर्ड असतो असा आणि कंपार्टमेंट असतं आणि कम्प्युटर असतं, अगदी तसा डेस्क जॉब आहे. कम्प्युटरवरती काम करायचंय. कम्प्युटरमध्ये पण काय करायचंय तुम्हाला, एक्सेल आणि वर्ड, एक्सेल आणि वर्ड वरतीच काम करायचं. आता सिंपल आहे, जरी तुम्हाला एक्सेल वर्ड येत नसेल तर समजून सांगतात, ट्रेनिंग देतात. तुम्हाला इथे लिहिलंय ट्रेनिंग दिलं जातं आणि तो पूर्ण स्टाफ कोऑपरेटिव्ह तुम्हाला पूर्ण ट्रेन करतो. सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय, एकदम छान जॉब आहे, निवांत जॉब आहे, कॉम्प्युटर जॉब आहे. फाईल आणि झेरॉक्स, कधी कधी वाटलं तर फाईल मेंटेन करणं असेल, फाईलची प्रिंटआउट घ्या, डॉक्युमेंटची प्रिंटआउट घ्या, याची झेरॉक्स काढून द्या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेंटेन करायच्या फक्त ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला किंवा टेक्निकल लेवलला. हे सगळे काम तुम्हाला ऑफिशियली आहे, ऑफिसमध्ये बसून करायचं आहे. आणि याचं सॅलरी स्ट्रक्चर तुम्ही जर बघितलं तर खूप चांगलं सॅलरी स्ट्रक्चर तुम्हाला मिळतं. आता कोणते कोणते डिपार्टमेंट आहे, मी काही डिपार्टमेंट, आता ह्यात भरपूर डिपार्टमेंट बरं का, डिपार्टमेंट भरपूर आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचे प्रत्येक राज्याला भरपूर डिपार्टमेंट, त्या राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याला पण, काही जिल्ह्यांना काही जिल्ह्यांना नाहीये, तर जिल्हा लेवलला पण हे डिपार्टमेंट आहे. कोणते कोणते उदाहरण म्हणून काही डिपार्टमेंट घेतले, जसं की सेंट्रल सेक्रेटेरियन आहे, Central Board of Direct Taxes आहे, Central Board of Excise and Cluster आहे, कस्टम्स आहे, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो आहे, Department of Science and Technology आहे, डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन आहे, Computer and Auditor General आहे, लेबर ब्युरो आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर आहे, मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स आहे. असे काही घेतले, असे भरपूर डिपार्टमेंट आहे. हे प्रत्येक राज्याला अलोकेट केलेले असतात, त्या डिपार्टमेंट मला काम असतं आणि सगळं सेंट्रल गव्हर्नमेंटचे काम आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असणार तुम्ही, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आहे. आता महाराष्ट्र विद्यार्थी फॉर्म भरू शकता का? येस. जर फॉर्म सुटतात ना, तर फॉर्म कसे सुटतात, पूर्ण भारतामध्ये जेवढे राज्य त्या राज्यानुसार जागा पण ते डिक्लेअर करतात. जसं की 2022 ची जाहिरात तुमच्या समोर आहे, यामध्ये महाराष्ट्रासाठी जागा किती होत्या बघा, महाराष्ट्रासाठी 1770 जागा टोटल होत्या आणि बाकीचे जे उमेदवार आहे हँडिकॅप त्यांना 19 जागा होत्या. बघा, अनरिझर्व ओपन साठी 762, ओबीसी ला 492, एससी ला 159, एसटी ला 168, EWS 189 अशा टोटल 1770 जागा महाराष्ट्रासाठीच होत्या. आता मला सांगा, तुम्ही फक्त महाराष्ट्रासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता का नाही? फॉर्म भरताना तुम्हाला प्रेफरन्स पण देता येतात. प्रेफरन्स द्यायचे म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल 37 स्टेट, 36 स्टेट आहे, तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा. पहिला तुम्ही महाराष्ट्र दिला, नंतर तुम्हाला वाटलं की नाही मला गोव्याला जॉब करायचा, तुम्हाला वाटलं कर्नाटक करायचं आहे, तुम्हाला वाटलं तुम्हाला MP ला करायचं आहे, तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा. 1 नंबर महाराष्ट्र, 2 गोवा, 3 कर्नाटक, 4 MP असे प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे आहे. सो डेफिनेटली आपण महाराष्ट्राचे आहोत, आपल्याला आवडेल महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्र पहिला प्रेफरन्स देऊ शकतो आपण. इव्हन तुम्हाला वाटलं की सर महाराष्ट्र मला गोव्यात जॉब करायचं, गोव्यात पण करू शकता. तुम्हाला दुसऱ्या राज्यात पण जॉब करा. बघा, जॉब तिथे जरी करायला गेला तुम्हाला क्वार्टर मिळतं, गव्हर्नमेंटचं क्वार्टर पण मिळतं, राहायला सुविधा मिळतात, राहण्यासाठी घर मिळतं. दुसरं तुम्हाला अलाउन्सेस सगळेच आहे, म्हणजे डिअरनेस अलाउन्स आहे, ट्रान्सपोर्ट अलाउन्स आहे, ते पण मिळणार तुम्हाला, तर बरोबर. त्यानंतर तुम्हाला मेडिकल फॅसिलिटी पण आहे, आई वडील सहित तुमची फॅमिली सगळ्यांना मेडिकल फॅसिलिटी एकदम चांगल्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला तिथे मेडिकल फॅसिलिटी पण देण्यात येते. ह्या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला असणार आहे. सो खूप चांगला जॉब आहे. एखाद्याला वाटू शकते की सर मला हे नाही, मला दुसरंच करायचं आहे, पण सध्या तुमच्याकडे जर काही नसेल आणि तुम्हाला गरज आहे जॉबची, तर मी त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ही पोस्ट घेऊन टाका आणि अभ्यासाला लागा. मी तुम्हाला सांगतो 5 दिवस काम करायचं, तेही तुम्हाला ऑफिशियल वर्क आहे, 10 ते 6 च्या मध्ये काम करायचंय. जास्त प्रेशर नसतो, कोऑपरेटिव्ह वर्क आहे. तुम्ही ऑफिस लेवलला जाऊन काम करून अभ्यास पण चांगला होऊ शकतो. इतर वेळेस तुम्हाला अभ्यास मिळू शकतो, म्हणजे अभ्यासाला वेळ मिळू शकतो, ताण तणाव प्रेशर अजिबात नसतो. सो लक्षात घ्या इथे काय सांगतो मी. त्यानंतर पगार जर बघितला तर लेटेस्ट तुम्हाला पगारची स्लिप तुम्हाला दाखवतो बघा. ही आहे ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, हा कुठला आहे ब्लॉक डिपार्टमेंट, ही नागपूरची ही जॉब आहे बघा. हा आहे PAO चा. त्यानंतर याला म्हणतो आपण multitasking staff, non technical staff आहे. पेमेंट कधीचं त्यांचं, पेमेंट जर तुम्ही बघितली पेमेंट स्लिप ही काय फेब्रुवारी मधलीची बघा, फेब्रुवारी 1 फेब्रुवारी पासून 29 फेब्रुवारी दरम्यानचं पेमेंट आहे. बेसिक तुम्हाला 18,000 पासून ते 56,500 पर्यंत हे पे लेवल आहे. आता यांना सॅलरी किती मिळाली आहे तुम्ही इथे बघितली तर टोटल सॅलरी 28,384 आहे, 28,384. आणि यातनं मग वजा होतात ते 2,858. यामध्ये जी अमाऊंट आहे तुम्हाला हे नंतर फायनल मिळते, जेव्हा तुम्ही रिझाईन करता, जॉब संपतो, रिटायर होतात, तेव्हा ही अमाऊंट मिळते. पण तुमच्या इन हँड हातात जी पडते 26,536 सुरुवातीला पडते आणि मग याच्यामध्ये हळूहळू तुमचं इन्क्रीमेंट आणि प्रमोशन पण असतं. यामध्ये अलाउन्सेस पण भरपूर आहे, जसं की हे सगळे अलाउन्सेस तुम्हाला नंतर ऍड करून दिले जातात. ह्या सगळ्यामध्ये बघा, इथे दिले बघा, DNS allowance आहे, त्यानंतर होम रेंट अलाउन्सेस आहे, ट्रान्सपोर्ट रेंट अलाउन्स आहे, हे सगळे ऍड करून ही सॅलरी तुम्हाला मिळते. असा हा पगार सॅलरी स्लिप आहे. आता हा सगळा विचार जर तुम्ही केला तर खूप चांगली पोस्ट आहे. जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्याबरोबर इग्नाइट अकॅडमीने हा कोर्स अनाऊन्स केलेला आहे. हा कोर्स तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ऍपवरती भेटेल. उद्यापासून तुम्ही ह्या बॅचसाठी पण ऍडमिशन घेऊ शकता. याची ऍड पुढच्या महिन्यात किंवा पुढच्या एका महिन्यानंतर येणारच आहे. तुम्हाला माहिती आहे SSC MTS किंवा SSCचं किंवा UPSCचं शेड्यूल हे फिक्स असतं, त्या ऍड येतात म्हणजे येतातच. सो तुम्ही जर आतापर्यंत हे ऐकलं नसेल, तयारी केली नसेल, तुमच्यासाठी कदाचित संधी असू शकते. ज्या ज्या विद्यार्थ्यांना जिथे योग्य वाटतंय की मला 10वीनंतर एक जॉब पाहिजे सर, त्यानंतर मी पुढचं पद घेईल, त्या विद्यार्थ्यांनी लगेच तयारी लागा, कारण इन हँड तुम्ही थोडं फ्रीडम तुम्हाला मिळतं, इकॉनॉमिकल फ्रीडम म्हणूया किंवा तुम्हाला करिअरचं फ्रीडम पण तुम्हाला मिळणार आहे. सो लगेच कामाला लागा. काही गृहिणी असतील ज्यांना हा जॉब करू इच्छित असाल महाराष्ट्रामध्ये, त्यांनी पण फॉर्म भरा. नंतर फॉर्म भरल्यानंतर तुम्ही तयारी लागा. तयारीसाठी संदर्भात सगळ्या सिरीज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा ह्या इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती देणार आहे. सो लगेच सबस्क्राईब करून ठेवा. सगळी सिरीज तुम्हाला देतो. तुम्हाला याच्यानंतर कोणता प्रश्न असेल, कोणता व्हिडिओ पाहिजे, तुमच्या मनात काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन मला प्रश्न टाका किंवा नेक्स्ट व्हिडिओ कोणता असावा हे आम्हाला सजेस्ट करा, त्यानुसार पुढचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आम्ही देतो. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही शंका असेल तर खालच्या लाईनवरती कॉल करून माहिती घेऊ शकता. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. धन्यवाद.